Bhandara जिल्ह्यामध्ये तांदुळ आणि धान्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या शेतमालाला थेट बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी महोत्सवाचं आयोजन केलंय. तर या महोत्सवाला नागरिकांनी देखील चांगलीच पसंती दर्शवलेली आहे. या महोत्सवाला नागरिकांनी देखील पसंती दर्शवलेली आहे.
महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे अठरा ते पंच अठरा डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरपर्यंत. तर या हा जो महोत्सव आहे याच्यामध्ये जवळजवळ चाळीस स्टॉल आहेत आणि हे जे स्टॉल जे आहेत ते बऱ्यापैकी सगळे आपले बचत गट किंवा असे जे काही ग्रामोद्योग वगैरे आहेत त्यांचे आहेत. शहरातून बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी भेटत आहे. तर आणि आम्ही कृषी कृषी विभाग जो आहे तो पण इथं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम करत आहे.
Bhandara आणि नागपूर या ठिकाणी आपण हा तांदूळ व धान्य महोत्सवाचं आपण आयोजन केलं.
काय प्रतिसाद मिळते नागरिकांना?
नागरिकांकडून दरवर्षी आम्हाला जो या ठिकाणी येणारा प्रतिसाद आहे, मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीसपेक्षा यावर्षी जास्तीत जास्त नागरिक या ठिकाणी खरेदी करण्याकरिता येतात आणि आत्तापर्यंत तांदूळ जवळपास दहा टनाच्या वर तांदूळ विक्री झालेली आहे.
Zee चोवीस तास.